भौम्यानुभव नवनाथाय सिद्धायम. भरतरीची विरक्त अवस्था, अध्याय 29वा. श्री गणेशाय नमः. रुक्मिणीवरा कमलकांता चमुरमर्दना वसुदेव सुता कंसारी तु जगत्राता वसुदेवा जगदीशा शेषशायी भलद्रभांता भावप्रिया सुदर्शन दिशिता द्रौपदी जल रक्षण करता पाठीराखी मिरुतसिया जसे पांडवाची पाठीराखा तसे मिरुया मम दोधिका भक्ती सारंगी ग्रंथा कौतुक्या वारंवार म्हणतस्या मागली त्या वीरस्थितिया लादली गाढतिया भरतरी प्रतिया पिंगली करिता स्मशान स्थितिया पूर्ण तप आचरला तया क्लेशाची उद्देशिया मित्रावरीने दत्ता पासिया तुळस करुनिया स्वस्थानासिया येऊनी पोचला इतुक्या ग्रंथा अवलोकिया चित्ती धरुनिया स्तुती जनिया या परे पुढे ग्रंथ मांडण्या तिथे अवधानी असावे. असे करता तिथे मच्छिंद्रनाथ ठेवण्या गुरुशे करव्या तीर्थ मैलागी भ्रमतया गिरणा प्रतिया पातला तेथे भाडून दत्तात्रेयसिया भाविने मेल्या प्रेम भरासिया श्री दत्तया धरुणी हृदयासिया आनंदे उचबळतला. श्री शंकरपत्या मुंडमनंदन गोरक्षाचे कुरुळाळी वदन निकट बसूनिया हस्त धरुनिया अल्लाट बल्लाळ घेतसिया मैतवाणी पुरतसे त्या ते मने कोटी हे मच्छिंद्रनाथ तू सोडून या निरपेक्ष त्या तिया मच्छिरागी भ्रमतोसिया एरु सांगे मुन्ना नमुनिया भद्रातियाचा मच्छिंद्रनंदन राहिलयाचा सुख करुनिया जप तपासिया योजनिया मुहूर्त पूर्णिया सो सुखासिया लाविली आसिया तीर्थस्थानसिया मग ना तीर्थ द्विदिशा कती आलो परिसासिया. ऐसे वदनुया वृत्तांत या उपरिया बोले अत्रिसुत वस्ता कार्या लागल्या माते त्या कार्याते संपादिया तरी म्हणतिया कार्य कवन भरतने मम अनुग्रह नंदन तो सुखातिया करे मशाने द्वादशे वस्तरिया सेवितसिया अनुदकाची त्याग करुनिया सेवनी आहे तृणपण कांता कांता चिंतन करुनिया द्वादश वर्षात बैसला तरी युवा जाऊन या तैथिया सावधान करिया युक्ती प्रवृत्तिया सकळ दावी अश्वासुता आपले पंथी मिरवावे त्यांनीही अनुग्रह जेव्हा दिले तेव्हा गुंतवेलिया संकल्पावनिया ते साडूनिया वैभव पंथातिया नाते पांते मिरवती सिकिया तरी या बोलाचे जाण दिवस लोटून गेले पूर्ण. मग जन्मापासून या सकळ कथन भरतीच्या सांगितसे या समज गोष्टी या एकूण कथन मान तुकावी गोरक्षनंदन म्हणे महाराजा तव कृपेने कार्य सत्या करीन हे तव आज्ञा या पर्या माते असता. मग भरती लौहाती आणि कनकता की आवश्यक असे नाते वार्ता अर्थ घडला सहजीचे. हे महाराजा तू कृपा घन वर्षलासिया मम देह कारण ते मर्तपी ज्ञान करणा अनदसे करणतसिया तव कृपा जवळी आसतिया. मग भर्तरिया पक्षिण्या कामवार्ता की अवश्या नसे माते करिता तुष्मसिद्धतिया भिनराया की तव कामकल्पतरुया मम चिंतागणी पावला विस्तारुया. तेथे भर्तरिया नृप विचारुनिया दरिद्राते वरिना तरी आता बोलतो या प्रमाण कार्य आपुले करुनिया घेईन. ऐसे म्हणून या वधी चरण शीघ्रगतिया निघाला. व्यान शास्त्रिया जपुनी होटिया बाळी चर्चेला भस्मची मोटिया. मग व्यामय मंत्रिया मही पाटिया गमन करून या निघाला. लवती डोळाची या पाते शनी आला अवतिके प्रतिया 50 योजन्या अमिषात स्थित लघुनिया पातला. तो गोरक्षी येता मशान निकट दुरणी पाहे भर्तरिया नेट तो सर्वांग दिसे अति कुशवट अस्तिगत या प्राण देखिला. मग तितुक्याचे सहज दोनिया म्हणे राम हे बरवी केली करनिया आम्ही उभयताचे तुष्टी करुनिया पिंगला नेली जवळी किया. ऐसी सहज ध्वनिया ऐकुनिया पाहून याची कृपपनिया परमचित्तिया हळूहळूनिया चकचकाट मानतसिया चित्ते म्हणे आहा कठीण राव आचरे परम निर्वाण अस्ति मय्या राहिला प्राण तोच्यात व्यक्त होऊया. ऐसी ऐसा विरह तयाचिया बाललाही पूर्ण मानसिया तो वीरपंगिया वागुरासिया कदा काळिया मानिया तरी या ते आम्ही ते बोलूनिया ते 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 सकळ होया फोलू जैसे विक्षुजा वेळूया पळवा तेथा मेरवनिया जैसे खापरासी परिसे भेटिया व्यर्थ होया रत्न पाटिया ते बोधल्या बोधाचाट व्यर्थपनिया मेरवल्या की हिंगतुरिया अपार विपिनिया त्या ते मेला गरुया स्थापिल्या वनिया तया सुगंध लिप्त गुण वर्ण्या कदा काळी तुटेना शंकराची आळी पाटिया शक्रावणाच्या वेटिल्या वेटिया परिया नन्नाळिया कदा काळी चालेना. तरी आता विचार कैरेता योजता काही बोधरहित ज्याजे जैसी कामना सित तैसी ती ते वर्ताविया की सुधापतीचा वक्रचेडा नीट होण्या रत्न पाडा ते विराव झाला वेडा शब्दबोध चालेना. जैसे जो तैसाची होता स्थित मग संतोष मिरविया चिंत संतोष मिरवल्या कार्य प्राप्त घडून या येत सकळी का पहा राम शत्रू जाणवा परी विभीषण मिरविला भिन्न भावा तिने करून या सोवे भवा भग्नु दिले या नाहीच गिया बळीरायाचे जिने त्यास मिरविला तो वामन पितृशत्रू परशर होण्या ताता समान वही वळला.
तन्मयी करुनिया येथ रायते उरपावे सर्व हित. सुंदर मिरवनिया हत्रीसुता कीर्तिध्वज लावावा. मग जाऊन याव निकिते कुल्लाळगृही या संचर करीत. मग गाडगे आणून या त्याते बाटली नाम ठेविलिया. उपरी रंगत चित्र विचित्र देवनी रांगुनिया केले पवित्र. मग ते चकतपनिया पात्र तेजु लागी दर्शविया. तरी अंतरिया मात्र कंचेपनिया परी रंग दाविका लखलखुनिया. जेवी वाढीव ब्रह्मज्ञानिया परी अंतरिया भीगो. बोलता ज्ञानी विशेषे की प्रत्यक्ष मिळाला सुस्वरूपास ऐसे भासले ते पोपास तरी अंतरिया हिंगो. नवते मडकिया कच्चेपनिया वरी दृढाळ दिसे रंग प्रकरण्या. अरे गोरक्षनाथ घेऊन या मशन वाटिकिया पोचला. भरतरी जवळता येता दृष्टी समोक तत्वता ठेचेची निर्मिती करुणी नाथ भूमी लागिया पडतसिया. अंग धरणिया टेकुनिया सोंग दाविया मुच्छापनिया. त्या संधीचे बाटली कवळून या बाटली लागी न्याहाळिया. असो बाटली गेली या फुटून मग सोंग मुच्छेने सावरून या भोवते पाहे विलोकनिया. बाटली झाली शतचूर्ण ते देखिला चूर्ण शत. मग देखता झाला आहा म्हणून या म्हणे माझे माय बहीण बाटले तुझी कैसा फुटलीस तू. सकळ मिळून या तिचे खापर शोकरतिशा वार वार उद्ध शब्द या गहिवरल्या लोका माझी या धावविया. आ म्हणे आहा माझी बाटलिया देवे कैसे आ फुटून गेलिया. आता मी माझी परम मावलिया कोण राणी धुंडाळुवा. आहा माय गेलीस सोडून या आता तुझ रात्री विचिन प्राण आविद्याचे कैसे घडून या आणि तुवा या ठाईया. आहा माझे माय बहिणिया कैसे गेलिया साडून या दाय दिशा माझ लागून या ओस करीला गेलसिया. मागे माय ठाईया तू वाचसिया असते आपुले देहिया. मी पावलो असतो मृत्यू प्रवियाय त्यात कल्याण मानितो. आयसे शब्द राय ऐकून या हास्य करी गद गदुनिया. चित्ते म्हणून या पावलिया मरण मडक्यात काय मग करिता. आयसी आदेशा आणून या चित्ती हास्य वार वार करी नृपतिया. इकडे गोरक्षया स्थितिया आरंभळे हट्टासिया. धरणी टाकून या शरीरे हृदय पेटी उभया करिया. आहा बाटली वागुंद्रिया आयसे म्हणून आरंभळतिया. म्हणे तू गेलीसे माय बहिणिया परी माझी आठवणी असू देवपनिया. आहा माझा वासन मनिया अस्ताचळ्या गेलासिया.
आहा बाटले माझे मन, कोण दुर्जन या म्हणून वागवटिया, माय वदन दावी घे. ऐसे म्हणून या दीर्घ रुद्रन करते आहे हट्टा सोनिया. परिराव भर्तरिया पाहुन चित्ता माझी चाकडिया. आहा पिंगला हा पिंगला असे घोष करीत बैसला. ते पाहुणे विसरला म्हणी बहुमानिया. मनी विजिता दमडिया आडका, तयासाठी धरुनिया आवाका. नाशवंत जाणे ते सर्व लोका, शोक करिया करतसिया. आयसे जलपुनिया चित्ती निवांत बसला तया स्थितिया. परी हुडहुडिया तरुफल प्रतिया शांतपणी राहिना. सुशब्द वाक्या अमृतपर संचिता झाला वागुंतर. मन योगिया या चित्तातुर शोक करिसी हे सांग. अरे वाचिता सोपिका कवडिया, मरकी येईला पुन्हा आवडिया. तयासाठी शोक परवडिया करती काय हे मूर्खा. ऐसे उदम दुर्माचे फळ हरती उर्पिता नृपाळ. यावरी गोरक्ष बाळ बोलता झाला तयातिया. म्हणे महाराजा कुनुपाळा, तू शोक करेसिया कवन मेळा. तरी दुःखाची जाळा प्रिस्ती आहे आपुलिया. तरी आहा पराब्ध तुपकामा कंठी लागला जगाचा उगम. तरी त्या उद्भुनिया अमृतधाम सुखैसा नांदेल. तरी आपणा पूर्ण्या नृपतिया द्यावी जगाची अर्शी प्रचितिया. माझी बाटलिया फुटल्या स्थितिया दुःख जाणे मी एक. रावहे कुणी उगंतरा पुन्हा म्हणतसी या एकी जे नरा. मम दुःखाचे दृष्टांत करा पचित रूपिया धरिला त्वा. परी माझी या पिंगला राणी मान पावलिया जेवी सौदामिनी. हरपली जैसी सौदामिनिया परतुनी कैसा प्राप्त होय. शतानुया मंडन मिळत प्राप्त करून देईल क्षणात. पिंगले समान श्रीरत्न कैसे दुसरे या मिळेल. यावरी या गोरक्ष बोले वचन, तुझ्या पिंगळा लक्षावधी जाण प्राप्त करीन एक क्षण. परी ऐसी बाटली मिळेना ऐसे कोणी नराधीप. म्हणे पिंगलेचे स्वरूप गुणवंत गंभीर दीप. लक्षावसी दाविसिया तर लक्षावधी पिंगला माते आत दाखविते सद्गुरु भारती. तुझे बाटल्या शतानुशते सिद्ध करत या ठाईया. तरी तुझा चमत्कार दावी माते कल्पतरुया. जैसी भुजिने कृपा परुया गुरु सूत तो नर गैवर्या. तरी बा समान करण्या माते मिरवी अंत करण्या. नात डेसाळा बाटल्या वानिया परत्यार हिंगले दिससे जैसे मृगयाचे पानिया. परी अर्धे समान वाटी खानिया तरी तृष्णा कुळाचे वारसर मनिया. अस्ताचळिया पावेना की शुद्ध आवडे बन घन.
सुरगावनी करी गर्जन. परिलोष लेशमान मही लागिया आतळेना, की काजवा जो दे वीड दिडवा दावी, तरी या तिमिरासी तू आटविया, ते बोल पोल प्रवाहिया, मिरवू नको योगद्रा. आयसे ऐकता वचन म्हणे राया नरद्रुतमा, पिंगला उदेश लक्षा उदेश <coughs> केले सामज देशील काय? एरू म्हणे पिंगला नयना, दाविलेसे पूर्वी न पिछला कामना, राजवैभव सुखी सेवना, संकल्पिना तुझ लागिया. ऐसे बोलता नरेंद्र पाळ, साक्ष कोण कोण गोरक्ष बाळ. एरू म्हणे पंचमंडळ, साक्ष भोज असती बा अनेक अनलाहिया स्वर्ग सविता, जळ पातळ जळमय्या मान्यता, हे साक्षी असती बाधिकता, पशु पक्षिया मृगाधिक. जरी मज न घडे बोला समान, तरी पूर्वज सर्व पावसी हीन, स्वर्गवासिया पावना, नरकवास भोगीतिया, आणि शत जन्म गौरकार मही भोगिनी वारंवार. जरी मी न ओरपी राजसंभार, तुझ लागिया महाराजा. ऐसे बोलून शपथपूर्वक पुन्हा बोलिया शपथदायक, म्हणे महाराजा तप पाळक, बोला समदावी किया, जरी या बोला समान राहिनिया, तू तो दाविसिया माते नया, तर न पावसिया सहस्र जन्म्या, वितवाजी आणून दत्तिया. जैसे राजेंद्र बोले वानिया, शताब्दी मानिदिया योग तरनिया, मग कामी आश्रय पिंगला नामिया, प्रयोगाती उच्चरतिया, मग सहस्र करुनिया वध्व दृष्टिया, फेकत झाला भस्मची मुठिया, मग ते कामी अस्त्र पोटिया, श्रीकोटी उतरल्या. मग मुख्य पिंगला जी भस्म झाली, तीच अनंत मुरकी धरुनिया उतरती, पाठी पोटिया व्यापिलिया, संसा कुणा पुरत स्त्रिया. त्या पिंगला सुगुण सरिता, सर्व सांगती अचूक वार्ता, सांगून येऊ परिया बोध अर्था, राया परतिया बोलला, मच्छिंद्रमाने प्राणेश्वरा, मग विवराचे सैले बेसले अंतरा, अंत्यास्वाची माता भारा, फुकट बनिया वाहिलिया, माझी ती करुनिया तुमचे प्रती, दाहुनिया घेतले देहा प्रतिया, पुन्हा हृदया गोरक्षा प्रतिया, अनंत दृश्य पेकेलिया, केले जरिया दुबा भोवतिया, मिरवले मज पुन्हा वनिया. परी शेवटिया मृत्यूपणची काचणी, तुम्ही आम्ही आसोनिया, तरी राया मही भोजा, आता सांग सोडिया माझा, मोहतळपिया ध्वजा, लावूनिया उभारिया, या परी माझा काम चिंतिया, वरून आचाला संसार नेता, परी मुक्ती मोक्षाचे माधुस हाती चढणार नाही महाराजा, मी पिंगला तुमचा कांता, आचाराजता पतिव्रता, तेनी डोरुया हिरविरा माता, दिदले हिता मज लागिया, आता तुमचे सर्व हित, तुम्ही विलोकिया प्रज्ञावंत, मी तुमची दासी तुम्हा संबंध, चालू शकिया महाराजा. ऐसे म्हणून या निवांतपणी पिंगला बसलिया राहू वेष्टुनिया, तर परी तो चमत्कार पाहुनिया.
विस्मत्यासी वाटला. मग धावून या गोरक्षाचरणी लोटू पाही दंडवत वर्णिया. परिया सर्वज्ञ गोरक्ष धरुणी पाणी राया परती बोलतजे, हे महाराज महिपाळ, माझा गुरु जो मच्छिंद्र बाळ, मच्छिंद्र नामे प्रतापशीळ, शिष्य आहे दत्ताचा. तरी यापूर्वी या तुझी या देही दत्तानुग्रही या लादला पाही, तरी तू मच्छिंद्रा सर्वहित मही गुरु माझा अससी की. तरी तू वैद्य अमाहिसी माते, म्हणून नमता अनुचित, तरी माझा साष्टांग प्रणिपात तव चरणी आसो किया. तरी राया सदूर भ्रांता सांगे कामना जेवी उद्भवी चित्ता, राजवैभवा समजा द्विता पिंगला भोंगी इच्छितसिया, की साडून या सकळ संपत्तिया, कामना विरहित वैराग्य चित्ती आरोह जैसा बोधमतिया, तरी स्थितिया सांग किया. जैसे कामने ऐसी चित्ती तैसे लाभेल तेज भरितिया. जैसे बोला गोरक्षनाथ राव बोले उत्तरिया. म्हणे महाराज 12 वर्षा बस पिंगला उद्देशा, परी पिंगला स्वरूपास या प्राप्त झाली नाही किया. तरी येऊन या तत्वा त्वरित पिंगला दाविले शतानुशते, तरी ऐसे सबळ सामर्थ्य राज्यपदी दिसेना. मी पूर्वीची भ्रांती वेष्टिलो, श्री गुरुच्या हातापासून निसरलो, निष्ठून परिया कष्टुलिया संसारता माझारिया. तरी आता कृपा घन दत्त दर्शनाच्या पर जीवन मग चातकात करी प्राण. कृपा घना महाराजा, आता माझे संसार ग्रहानिया राजवैभवा सुखावनिया, तुच लागिया योग धर्मिया प्रतापाने हीनतया. धन्य तू एक प्रतियास पिंगला दाविल चमत्कारस, तेवी आवडी अनुपकर्षे गौरदर्शना दाविला. तैसे पूर्ण कथेचिया दर्शन करविले मातेथ, तरी मी राही भवभ्रांतीत विष्णुनिया महाराजा. आता आचरणे पूर्ण योग साधीन सकल कलासी प्रयोग, माझे स्वामी अनुसया सिंग रत्न दावे कारे. गोरक्ष म्हणे विरहनुपदा मनी वरिलो आता पिंगळा, त्रैलक्षवधे प्राप्त या वेळा तुझे झाले महाराजा. ते तुतक्या भोगनी आता संतुष्ट करिया आपुल्या चित्ता, एरो म्हणी एकी करिता दुःख तुक्या भोगिलिया. मग लक्षावधी भोगुनिया त्याच दुःखी आवर्तुनिया, कुणी भोगावे चंद्राकमना अवधीन साडूनिया. एक दृश्य दर्शिलांगा वेदना होती या भोगा, त्या लक्षा लक्षणी सुयोगा दर्शिला काय सांगावे. तरी आता असो कैसा पुन्हा दृश्य करी पिंगलेसिया. आता तू राजवैभवसी सांभाळ करी महाराजा, तरी माझे या स्वामी चरण आता दावी माझे कारण, तुका उपकार सांगून या कीर्ती तुझ्या मिरविक्या. मग अवश्य म्हणे गोरक्षुत पुन्हा अवश्य पिंगल्या समस्त, मग धरून या भर्तरीनाथाचे हस्त नगरा माझी आणिला.
आणिला तेव्हा हर्ष समस्त लोटला झाला आनंदी सरिता. विक्रम ते माथा गोरक्षाने ठेविला. राये बसून या कनकासन सर्वोपचारे पूजिला मनिया. मग जाळून या पाणिया गोरक्षा ते पोसतसिया. म्हणे महाराज मम भ्रांता पिंगले विरे पेटल्या चित्ता. कैसा दानिला देहावर्तिया ते ती कथा सांगाविया. मग राय ते सकळ ते गतून तुष्ट केला मनोधर्म. उपरी वैराग्य संकेत पावन पुढील कार्य सांगितलिया. परी विक्रम तो सर्व ममत्व तुष्ट वाचिया मिरवे मनोधर्म. यावरी बोलता झाला वचन <coughs> गोरक्षाची ते दवा. हे महाराजा कृपामूर्ती, आपण बरीचे योजल्या युक्ती. परी आपण येथे तस्मान वस्ती मत्या समेत कराविया. म्हणाल तरी काय कारण? तरी 12 वर्षे लोटले अन्न ते नितृष्ण शरीर होऊन प्राण डोळा वरतसे. म्हणून आपण विनंती पत्र पुढते वाढलो पवित्र. तरी ती सेवन या चित्र मम मानसा पोसावा. यावरी बोले गोरक्ष जती जाणत आहे माझे चित्ती. परिनेनो यावरी या पुढे मतिया कैसी होईल रायाते. त्या करी तप्ता तप्त देईल रायते हाते हित. आता राणी योगे माते दिसत नाही महाराजा. ऐसे विक्रमा गोरक्षे बोलून या प्रविष्ट झाले सकळ कारण. द्वादश ते राण्या अधिकारुनिया वृत्तांत्या ते समजेना. मग ते सुख मानून या चित्ती शोकी युवतिया विल्हळ होतिया. गोरक्षा ते शिवा देतिया मेला मेलो म्हणूया. नाना वल्गया बोलतिया ऐसा म्हणती होय दृष्ट सरिता. मेल्यानी या येऊन घातले भासी दुर्दशा न्यावया. तरी याचे जळो वदन नेनो आमुचे सौभाग्य रत्न. ऐसे म्हणून म्लान वदन रुद्रनाथिया धाविला. असो या पर्या विक्रम करिता त्रिरात्र झाला राहता. मग भर्तरी गोरक्षा उभयंता निगदी झाले ते तोनिया. राव विक्रमा आनंद चित्ती उभयता ते घेऊन या संगती. मूर्तसे आते प्रीतिया गोरक्षा ते वधून या. प्रिस्त्रियाचे कटकात थोर उडवला आकांत. शरीर टाकून या भूमीवर त्या आरमळती हट्टहास. उठून राय ते निपुणी गुण जे करती हट्टहास रुदन. म्हणती आमुचा गेला प्राण राव शरीरा मिरवला. एरीकडे गोरक्षनाथ भर्तरी आणि विक्रमासहित अपर मंडळ प्राज्ञावंत गावरे पातलिया. तरी गोरक्ष पोरेसे भर्तरी ते राजवय अद्भुत यात मानस तू गुंडाळत असेल तर या मज सांग. ऐसे कोण्या गोरक्ष वार्ता भरते बोले प्रांजळ अर्था. हे महाराजा वैभव नलंगे चित्ता युगाचरू वाटतसिया. राजवैभव कानन कामिनिया वाटनीच्या वमना होनिया. लक्ष लावून या श्री गुरुचरणिया प्रचित येऊन या वही वाटीला. मग आपल्या शैली शिंगी कथा झाला देता राया वंशवंता. जा भिक्षा झोळिया घेऊन ये हाता कुबडी फावडी उर्पितसिया. ऐसे सरजामे करून या राजे बोलता झाला वचन.
वैभव मानसिया वामना समान. तरी प्रेचिते धाविका तरी संचुरणी अंतपुरात. कामी तुझ्या द्वादश शत त्या परक्या मानून या चित्तात. भिक्षा मागून येईन मन. ऐसे ऐकून भर्तरीनाथ अवश्य म्हणे काय आहे यात. मग तैसेचे उठून या कृशावंत अंतपुरात संचरला. आदेश अलक निरंजन शब्द आजवी आला सवालपण. शिंगी सारंगी वाजवून या स्त्रियाचे सदनिया फिरतसिया. तो ते आधीच श्रीकटक बसले होते करीत शोक. त्या उपरिया पाहुणे राहते मुख आक्रंदिकी हट्ट असे. एक धरणीवर लोळतिया, एक अबरी हेसिया तोडितिया, एक मूर्तिका मुखी घालतिया, एक ओटपितिया धरणीये मही ओटपुनिया कपाळे. रुद्री वेकतिया धावनी हस्ती सावध करीत्या हरता ते. एक हजाराचे वक्षस्थळ धबधबा पेटिते पे. एक रडती एक पडतिया, एक शोक मुचित होतिया. परिचारकिया धावनी हस्ती सावध करीती तयाचिया. एक म्हणे राया समान उपरेने देखो जत जन्म आहाराय ते माईक धन माहेऊन आगडीक. एक म्हणती आहार राव जसा मेटला आमचा भाव. आहा विधात्या आमचे देव कैचा देखिला निज बाळ. जैसे वस्त्याला लाय एक घडिया न टाकून जाय. त्याची नीती येते परिपाय होय माये आमचा. अंगी स्नेह करुण्या एक शयनिया परमस्नेहाचे चांगुलपणिया. किंचित कुमाई पाहत वदजे अर्थ पोसिया तयाची या पुसेरी समान. राव पूर्ण करी स्नेह करुणिया जैसा माय करी अन्य कारण. जैसा लळा पाळितसया ऐसी माया जळाचे चित्तिया. तरी आता होऊन या निष्ठुरमतिया कैचा जातशी अदृश्यतिया. आम्हा शव करोनिया आ तरी आता अर्थहीन. राया जातात आमचे प्राण आम्ही निढळ वाणी करुनिया. अघोर राणी सोडितसिया ऐसे म्हणून आरमळतिया. उलथुनी मही भरती पडतिया पुन्हा उठून राहते पाहतिया. दैन्यवानिया शरीरे मग म्हणती आहाची राव मिरत होतासी कैचा भाव की महिला गी कामदेव. अवतार दुसरा दिसतसिया अहो राजाचे वैभव वर्णन ठिणग वाढते सहस्र नयन. त्या कृश शरीरा दैत्यवान भिक्षा मागे घरोघर ऐसे बोलणे पाहत त्याते. पुन्हा सोडित या शरीराते मग सगळे उठून या रायते. वेष्टन घातले स्त्रियाने मग ते राय आम्हा सोडून या. दुर्देशी नको करू गमन येथेच राहू पाहून चंद्रवंदन. दृष्ट होता आम्ही किया तरी आता तू निष्पर राहू निराश. दाही दिशा पडल्या राया उदास तरी मुक्त करून या आमच्या प्राणास. पाऊल मग पुढे ठेवावे ऐसा बोलता राया म्हणे. संचला कृमाचे विदून मग कुबडी उगारुनी निघता झाला माघारिया. परत तो गोरक्ष गुप्तहेर पाहत होता चमत्कार. रावण एकता त्यजून स्त्रिया सत्वर मानतो कावी गोरक्ष. असो भर्तरी सहस्थिती.
निघता मागे त्या युवतिया आरमुळिया पाठी येतिया नको जाऊ म्हणून या. आज 12 वर्षेपर्यंत बसला होतास मशनात, आता जोग आचरण करून मनात तशी ते आहे का? परी तो राव सकळ सांडून या गाभर आला परतून या. हिरीकडे विक्रम उज्जैन या स्त्रिया गेला राहे का? परी तो राव सकळ साडून ये गाव बाहेर आल्या परतून या. इकडे विक्रम उज्जैन या स्त्रिया गेला स्वस्थाना. या परी गोरक्ष भर्तरीनाथ पुस निघला विक्रमाते. मग पदी पदी दुरुनी होत अर्धकोशे पे गेला. इरीकडे विक्रम नृपती या परतून आला स्वस्थाना प्रती या. परी हट्टासा पाहून या अंतपूर्णा प्रती या संचार करिता पे झाला. माई बहिणी कन्या समान सगळा तोषविये बोध करुणे. इरीकडे उभय जन मार्गप्रदे ग्रमतातिया. परी कुशाशरीरा भर्तरीनाथ अश्रित पद ठेविया कटापंद. मग शास्त्र मग व्यासरस चिमुटुनिया भस्म झाला गोरक्ष. मग ते भस्म चंचिता भाळी जडून गेला शक्षत काजडिया. मग क्षण पातिया लागला डोडिया गिरनार पर्वतिया पोहोचला. तो जाता देखी अत्रिनंदन पाया लोटले उभय जन. मग माय उभयता कळून या वदन इंदू करवळया. मनी वस्ता गोरक्षनाथ भरतकरिता चिनविले तू ते. ऐसे म्हणून या कुरवाळीत वारवार वारी मुखंता ते. त्याच प्रक्रिये मोहस्थिती राय भर्तरी या संपादितीये. म्हणे वस्ता श्रम भवतिया आणि ते भस्मवते असो तिथी वृत्ती स्तुती सकळा एकमेका घोटाळा निविधी चित्त्या संचरले. तुषाप्रतीचा वारविताल असो आता तुष्ट लक्षण. पुढील अध्याय सांगे धुन्यनंदन मालू नरहरी कृपे करुण्या संतगणिया मिरविला. स्वस्ति भक्ती कथा सार समस्त गोरक्ष काय किमर स्थापरिषद भाविक चतुरो नो अध्याय गोडहा अध्याय होया श्री कृष्णापत शुभतु श्रीरस्तु श्री नवनाथ भक्तिसार अध्याय गोड अध्याय समाप्तम. ओम गोरक्षम जालंधरम सर्परास्त्रमळभंगम कानिपमजराद्या चौरंगी रेवानकम भर्तरी सज्ञा भूमी अर्भूर नवनाथ सिद्धायम. अरे निरंजन.